हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Photosynthesis. Photosynthesisच्या मराठीत अर्थ प्रकाश संश्लेषण, प्रकाशकृत समन्वय, सूर्यप्रकाशाच्या कृतीमुळे हिरव्या रंगाची पाने असलेल्या वनस्पतीमध्ये पाणी आणि कार्बन डायऑक्साईड यांचा रासायनिक संयोग होणे होत आहे. Photosynthesisला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Photosynthesis is a process by which plants make food. दुसरा वाक्य आहे, Photosynthesis is a highly complex process. तिसरा वाक्य आहे, Plants do not have a monopoly on photosynthesis. चौथा वाक्य आहे, Plants use carbon dioxide in photosynthesis to feed themselves.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.